भर दुपारची वेळ, शहरातील एक अरुंद गल्ली. अगदी दाटीवाटीने इमारती उभ्या असलेल्या त्या गल्लीत एकाच वेळेला जेमतेम दोन गाड्या जाऊ शकतील एवढीच जागा होती. दुपारच्या वेळेस निर्मनुष्य असलेल्या त्या गल्लीतून अचानक चार पाच माणसं चालायला सुरुवात करतात. पिवळ्या रंगाचा कुर्ता घातलेला माणूस पुढे चालत असतो. त्याच्या मागूनच चालणाऱ्या काळसर रंगाचा शर्ट घातलेल्या एका इसमानं त्याच्या पाठीवर हात ठेवला. काय झालं विचारायला तो इसम मागे वळाला न वळाला, तोच काळ्या रंगाच्या शर्ट घातलेल्या माणसानं बंदूक काढून त्याच्या छाताडावर गोळ्या झाडल्या. सटासट गोळ्या त्याच्या बंदुकीतून सुटल्या आणि त्या माणसाच्या अंगात घुसल्या. शेजारून आलेल्या टोपी घातलेल्या माणसानंही नेम धरून त्याच्या अंगावर बंदुकीतून गोळ्यांचा वर्षाव केला. चालता फिरता असलेला तो माणूस क्षणात जमिनीवर धाडकन कोसळला आणि गोळ्या झाडणाऱ्या मारेकऱ्यांनी तिथून पळ काढला. त्याच्या सहकाऱ्यांनी त्या इसमाला वाचवण्यासाठी धाव घेतली, पण तोपर्यंत खूप उशीर झाला. मारेकरी पळून गेले आणि तो इसम गंभीर जखमी होऊन खाली पडला होता. चित्रपटाचा सीन नव्हे तर खऱ्या आयुष्यातील ही थरारक घटना. एखाद्या चित्रपटाचा सीन शोभावा असा हा थरारक प्रसंग प्रत्यक्षात घडला आणि तोही विद्येचं माहेरघर समजल्या जाणाऱ्या पुण्यातच. कुख्यात गुंड शरद मोहोळ याच्यावर दिवसाढवळ्या गोळ्या झाडण्यात आल्यानं संपूर्ण पुणे हादरलं. शहरात एकच खळबळ माजली. साहिल उर्फ मुन्ना पोळेकर या शरद मोहोळच्या साथीदारानेच त्याची हत्या केल्याचं उघड झालं. धक्कादायक म्हणजे गुंड शरद मोहोळवर हल्ला करण्यापूर्वी साहिल आणि इतर साथीदारांनी शरदच्या घरीच जेवण केलं होतं. शरद मोहोळच्या लग्नाचा वाढदिवस असल्यानं त्याचे सर्व साथीदार घरी जेवायला जमले होते. नंतर ते घरातून बाहेर पडले आणि थोड्याच अंतरावर जाऊन त्यांनी शरद मोहोळ यांच्यावर गोळीबार केला. या हल्ल्यानं संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. याचे सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आले. हल्लेखोरांनी अगदी जवळूनच शरद याच्यावर गोळ्या झाडल्या. त्याच्यावर एकूण चार गोळ्या झाडण्यात आल्या. त्यानंतर हल्लेखोरांनी तिथून पळ काढला. घरासमोर घडलेला हा प्रकार घरच्या मंडळींनी देखील पाहिला. त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी झालेल्या शरद मोहोळ याला त्वरित रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु उपचार सुरू असतानाच मोहोळ याचा मृत्यू झाला. तर कोण आहेत हे आठ आरोपी? तर साहिल उर्फ मुन्ना पोळेकर वय अवघं वीस वर्ष, विठ्ठल किसन गडले वय चौतीस वर्ष, अमित उर्फ अमर कानगुडे वय चोवीस वर्ष, नामदेव महिपत कानगुडे वय पस्तीस वर्ष, चंद्रकांत शेळके वय बावीस, विनायक संतोष घावणकर वय वीस, रवींद्र पवार वय चाळीस, संजय उद्दान अशी पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत.